नमस्कार, मी Jyotsna Mavale, as a empowering life coach, healer and counsellor. आशा आहे तुम्ही सगळे माझे व्हिडिओज बघत आहात, त्याचे तुम्हाला फायदे होत आहेत. तुम्हाला आज मी एक सांगणार आहे. तुम्हाला माहिती आहे, कनेक्शन हे एक ना इसेन्स आहे एक आपल्या रिलेशनशिप स्ट्रॉंग बनवण्याचं. आणि जर आपल्या मुलांबरोबर कनेक्शन खूप चांगलं असेल, आपण जर त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करतोय, तर याचे फायदे बरेच काही आहे. आणि आपल्या सगळ्यांचं एक ह्युमन मेंटॅलिटी म्हणा, एक मानवी नेचर आहे, स्वभाव आहे की जोपर्यंत आपल्याला कुठल्या गोष्टीचे फायदे कळत नाही ना, आपण तोपर्यंत ती नाही करत. मग तुम्हाला जाणून घ्यायचं आहे का काय काय फायदा होणार आहे? पहिला तर फायदा आहे की तुमचं रिलेशनशिप खूप सुंदर होणार आहे, सगळीकडे एक हार्मोनी असणार आहे, म्हणजे सुसंवाद असणार आहे. दुसरं, तिकडे मुलांपासून किंवा तुमच्यापासून दोघांकडूनही कम्पॅरिझन हे खूप कमी होईल. तिथे कुठे सुद्धा तुम्ही you know compare नाही करणार तुमच्या मुलाला किंवा मुलं कम्पेअर नाही करणार. कंप्लेंट्स लेस असतील, कंप्लेंट्स कमी होतील. त्याच्यानंतर तुमचा अँगर इश्यूज आहे, बऱ्याच वेळेला आपण एक you know काही गोष्टींसाठी छोटे छोटे अँगर इश्यूज होतात, ते कमी होतील. एक समजूत घेण्याचं पद्धत किंवा त्याचा काय म्हणतो ताकद, ठीक आहे, त्याचं एक टेंडन्सी असते समजून घेणं, ही वाढणार आहे. सो हे दोन्ही साईडने होणार आहे. एकमेकांना समजून घेतल्यामुळे बरेच काही फायदे होणार आहेत. मग चला तर मग करून बघा, तुम्ही तुमच्या पाल्याला समजून घ्या, कनेक्शन बनवा आणि कनेक्शन केल्यामुळे खूप सगळे फायदे तुम्ही एक्सपिरियन्स करणार आहात, अनुभवणार आहात. तर विसरू नका, खूप चांगलं कनेक्शन करायला तुमच्या बाळाबरोबर, तुमची आणि त्याची लाईफ ब्युटिफुल बनवायला आणि हार्मोनियस म्हणजे सुसंवाद साधायला विसरू नका. आणि रोज माझा सिक्रेट मंत्र फॉलो करायला सुद्धा विसरू नका. तो म्हणजे रोज दोन वेळा घट्ट मिठी मारा तुमच्या पाल्याला, ती पण तीस सेकंदासाठी, सकाळी उठल्यावर आणि संध्याकाळी झोपायच्या आधी. आणि सांगा, रे बाळा, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, तुम्हाला खूप आवडतो. धन्यवाद.